आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. BSC the textile mall बक्षीस योजनेचे शेवटचे दोनच दिवस, 26 रोजी रक्तदान शिबिर. BSC the textile mall आपल्या ग्राहकांसाठी घेऊन आलेल्या ड्रॉ आमचा बक्षीस तुमचे या योजनेचे आता फक्त शेवटचे दोनच दिवस शिल्लक आहेत. दिनांक 26 जानेवारी रोजी या योजनेचा शेवटचा दिवस असेल. त्याप्रमाणे 26 रोजी सकाळी BSC the textile mall यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये नागरिकांनी सहभागी होऊन शिबिर यशस्वी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रोटरी क्लब ऑफ वेणुग्रामतर्फे रक्तदान जागृतीसाठी रक्तदाता passport. Rotary club of Venugram Belgaum यांच्यातर्फे येत्या प्रजासत्ताक दिनी येत्या रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता महावीर भवन इंदवाडी येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती रोटरी क्लब ऑफ वेणुग्रामचे अध्यक्ष विनयकुमार बाळिकाई, DB Patil आणि अश्विनी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या संदर्भात बोलताना त्यांनी सांगितले की शिबिरात सहभागी रक्तदात्यांना रक्तदाता पासपोर्ट दिला जाईल. सर्वसामान्यपणे सरकारकडून दिला जाणारा पासपोर्ट कसा असतो तसाच हा रक्तदाता पासपोर्ट असणार आहे. पासपोर्टचा उपक्रम विविध देशात राबविण्यात आला असून तो यशस्वीही झाला आहे. सध्या 800 पासपोर्ट आम्ही तयार ठेवले असल्याचे त्यांनी सांगितले. यामधून रक्तदान विषयक माहिती सर्वत्र मिळणे सुलभ होईल असे ते म्हणाले.
क्लबच्या वतीने.
मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ब्लड डोनेशन कॅम्पची गरज का भासते बेळगावकरांना? तर आपण पाहतो बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, लोकसंख्या जशी वाढलेली आहे, ट्रॅफिकचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आणि बरेचसे लोक ॲक्सिडेंटनं वारले जातात, त्यांना रक्ताची कमतरता भासते आणि ते वारतात, आपला जीव सोडतात आणि त्यांना एक मदत व्हावी, त्यांना वेळेवरती रक्त पुरवठा व्हावा या दृष्टिकोनातून रोटरी क्लब ऑफ वेणुग्रामने अशा प्रकारचं ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे.
विद्याप्रसारक मंडळातर्फे 28 रोजी भव्य शोभायात्रा, प्रसिद्ध गायिका बेला शेंडे उपस्थित राहणार. SPM road येथील विद्याप्रसारक शिक्षण मंडळ 55व्या वर्षात पदार्पण करीत आहे. यानिमित्त 28 रोजी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून प्रसिद्ध गायिका बेला शेंडे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना गुणात्मक शिक्षण मिळावे यासाठी बेळगाव शहराचे पहिले नगराध्यक्ष कैलासवासी गजाननराव भातकांडे यांनी 1971मध्ये विद्याप्रसारक शिक्षण मंडळाची स्थापना केली होती. तसेच आता याला 55 वर्षे पूर्ण झाली असून या निमित्ताने शोभायात्रा निघणार आहे. यावेळी बेला शेंडे यांच्या गायनाचा कार्यक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहेत, अशी माहिती शाळेचे अध्यक्ष मिलिंद भातकांडे यांनी दिली आहे.
नमस्कार. विद्याप्रसारक मंडळाच्या गजाननराव भातकांडे माध्यम शाळेला 55 वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने भव्य शोभायात्रेचे आयोजन आम्ही 28 जानेवारीला करत आहोत. तरी सर्व पालक, हितचिंतक, विद्यार्थी व माजी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी मी नम्र विनंती करत आहोत. धन्यवाद.
25th of January, we are bringing you an unforgettable experience at the Bharatesh Educational Trust. This evening is going to be filled with loads of entertainment and full dhamal.
This is something that Belgavi has never seen before. And this night is not only about entertainment, it is about the spirit of Bharatesh and the legacy that it carries for so many years.
So we're looking forward to seeing you all singing some of the most popular songs and having a great evening. See you there.
We are going to be performing at the Bharatesh Chandragiri campus at Basavanakurchi.
So follow us on our social media to get updates and see you all at 6 p.m. for our concert.
Can't wait to be there.
Mahakumbh मेळ्यात हिंदू जनजागृती समितीची हिंदू एकता पदयात्रा संपन्न. अयोध्या येथे भव्य श्रीराम मंदिरात श्रीराम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेला 22 जानेवारी रोजी एक वर्ष पूर्ण झाले आहे. या शुभप्रसंगी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने कुंभक्षेत्रात भव्य हिंदू एकता पदयात्रा काढण्यात आली. महाकुंभ क्षेत्रातून विश्व कल्याणकारी रामराज्य अर्थात हिंदू राष्ट्रस्थापनेचा आवाज बुलंद करण्यासाठी या पदयात्रेद्वारे संदेश देण्यात आला. या पदयात्रेत हिंदू राष्ट्र स्थापनेचे प्रेरणास्त्रोत आणि सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या आध्यात्मिक उत्तराधिकारी सतशक्ती सौ विंदा सिंगबाळ तथा सौ अंजली गाडगीळ, हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय मार्गदर्शक चारुदत्त पिंगळे आणि हिंदू जनजागृती समितीचे उत्तर पूर्व भारताचे मार्गदर्शक सद्गुरू निलेश सिंगबाळ यांची वंदनीय उपस्थिती होती. तसेच आध्यात्मिक संस्था, हिंदू संघटना, अलाहाबाद उच्च न्यायालयाचे अधिवक्ता, हिंदुत्वनिष्ठ आणि भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही पदयात्रा प्रयागराज व कुंभक्षेत्रातील मुक्ती मोरी मार्ग येथून चालू झाली. तेथून भव्य मार्गाने फिरून या यात्रेची सांगता झाली. डॉक्टर प्रभाकर कोरे हॉस्पिटलमध्ये 16वी यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी.
KLE संस्थेच्या डॉक्टर प्रभाकर कोरे हॉस्पिटलमध्ये यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. अनेक वर्षापासून आजाराशी झुंज देणाऱ्या यादगीर येथील 47 वर्षीय व्यक्तीचे प्राण त्यामुळे वाचले आहेत. तसेच उत्तर कर्नाटकातील 16वी यशस्वी यकृत प्रत्यारोपण देखील ही शस्त्रक्रिया ठरली आहे. त्यासाठी डॉक्टर प्रभाकर कोरे हॉस्पिटलमधील डॉक्टरांना यश आले असून त्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. बसाप्पा होनवाड हे बस चालक बसवन बागेवाडी येथील रहिवासी आहेत. ते अपघातात गंभीर जखमी झाले होते आणि रुग्णालयात उपचार घेत होते. त्यांनी मेंदू निकामी झाल्यानंतर कुटुंबातील सदस्यांशी सलामसलत केल्यानंतर त्यांचे यकृत दान केले. दान केलेल्या यकृताचे प्रत्यारोपण गॅस्ट्रोएंटरोलॉजी आणि हिपॅटॉलॉजी वरिष्ठ तज्ज्ञ डॉक्टर संतोष हजारे यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर सुदर्शन चौगुला यांनी ही यशस्वी शस्त्रक्रिया केली. अथणी रुग्णालयात बाळंतिणीच्या मृत्यूमुळे खळबळ. मागील महिन्यात बेळगाव जिल्हा रुग्णालयात बाळंतिणीचे मृत्यू होण्याच्या काही घटना घडल्या होत्या. त्यामुळे सरकारी स्तरावर देखील याचे पडसाद उमटले होते. आता अथणी येथील सरकारी रुग्णालयात डॉक्टरांच्या दुर्लक्षामुळे एका बाळंतीण महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. येथील मुत्तव्वा संतोष गोळसंगी या बाळंतीण महिलेचा मृत्यू झाला. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मुत्तव्वा हिचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. मुत्तव्वाला दिनांक 31 जानेवारी रोजी प्रसूतीची तारीख देण्यात आली होती. मात्र प्रकृती खालावल्याने तिला अथणी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रक्तदाब वाढल्याने प्रसूती दरम्यान मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. त्यामध्ये तिची प्रकृती चिंताजनक बनली होती. डॉक्टरांनी तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यास सांगितले. दुसऱ्या रुग्णालयात नेत असताना वाटेतच तिचा मृत्यू झाला. डॉक्टरांच्या बेजबाबदारपणामुळे बाळंतिणीचा मृत्यू झाल्याचा आरोप तिचे पालक आणि कुटुंबियांनी केला आहे.